नेचर सीलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोरफडीचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. कोरफडीला संस्कृतमध्ये कुमारी असं म्हटलं जातं. तर कोरफड जर आपण बघितलं तर अँटीटॉक्सिक नेचरची आहे. हे आपण ओरली घेऊ शकतो, त्याचबरोबर चेहऱ्यावरती कॉस्मेटिक यूज म्हणून वापर करू शकतो. याचं मार्केटमध्ये aloevera जेल सुद्धा मिळत असतं. तर आपण ह्याच कोरफडीचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता जाणून घेऊयात कोरफडीचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म अँटीसेप्टिक नेचर. कोरफडीचा गर जर आपण कुठे जखम झाली असेल तर जखम झाल्यानंतर त्या जखमेवर लावल्यावर ते एक अँटीसेप्टिक म्हणून उपयोगी ठरत असते. आपली ब्लड शुगर लेवल मेंटेन करण्यासाठी कोरफड उपयोगी ठरते. यासाठी आपल्याला 10 ml aloevera gel घ्यायचं, त्याच्यामध्ये 10 ml पाणी टाकून ते जर आपण सकाळी उपाशी पोटी सेवन केलं तर आपली ब्लड शुगर लेवल मेंटेन होणार आहे. त्याचबरोबर पोटाच्या विविध समस्या असतील तर त्यामध्ये आपल्याला गॅसेसचा त्रास असेल, पोट गच्च होत असेल, कॉन्स्टिपेशन असेल तर अशा वेळेस आपल्याला aloevera जेल घ्यायचं आहे. त्याचसोबत रॉक सॉल्ट घ्यायचं आहे, ते गरम करून ते जर आपण उपाशी पोटी सेवन केलं तर आपले पोटाची जी कॉन्स्टिपेशनची समस्या आहे ती दूर होते. आपली रोग प्रतिकार शक्ती वाढवण्यामध्ये कोरफड उपयोगी ठरत असते. याच्यामध्ये पॉलीसॅच्युरेटेड आणि मोनोसॅच्युरेटेड कंपाऊंड सापडतात, हे आपली रोग प्रतिकार शक्ती वाढवत असतात. याच्यासोबतच व्हिटॅमिन सी देखील याच्यामध्ये असतो. आपल्या रक्तवाहिन्या रक्तप्रवाह सुरळीत ठेवण्यासाठी आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात राहावं, कोलेस्टेरॉल चांगलं कोलेस्टेरॉल वाढावं, गुड कोलेस्टेरॉल वाढावं यासाठी कोरफड उपयोगी ठरत असते. त्याचं जर सेवन आपण केलं तर आपला ब्लड प्रेशर आणि कोलेस्टेरॉल व्यवस्थित राहतो. आपल्या डोळ्यांवर सूज आलेली असेल, डोळे आलेले असतील तर ती सूज कमी करण्यासाठी आपल्याला आपण जर कोरफडीचा गर रुमालमध्ये टाकून जर तो आपल्या डोळ्यांवरती लावला तर आपल्या डोळ्याची सूज कमी होते. आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर अर्धा चमचा aloevera जेल, 1 चमचा त्रिफळा पावडर, 1 चमचा मध आणि 1 चमचा पाणी याचं मिश्रण जर आपण रोज रात्री पिलं तर आपलं वजन कमी होण्यास मदत होत असते. कोरफड हे अँटी एजिंग प्रॉपर्टी आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला जर तरुण दिसायचं असेल तर तरुण दिसण्यासाठी अकाळी वृद्धपण येऊ नये यासाठी कोरफडीचा गर आपण खाण्यामध्ये किंवा चेहऱ्यावर जर वापरला तर आपल्याला उपयोगी ठरत असतं. आपल्याला पिंपल्सचा त्रास असेल, आपल्याला डार्क सर्कल डोळ्याखाली आलेले असतील तर अशा वेळेस जर आपण aloevera जेल आपल्या चेहऱ्यावरती हळदी सोबत जर लावलं तर आपला चेहरा तेजस्वी बनतो आणि आपला पिंपल्सचा आणि डार्क सर्कलचा त्रास कमी होत असतो. लहान मुलांमध्ये डायपर रॅश आलेले असतील तर अशा वेळेस आपण याचा जो काही गर आहे तो घ्यायचा आहे आणि त्यासोबत आपण तीळ तेल जर वापरलं तर डायपर रॅश कमी होण्यास मदत होत असते. त्यानंतर आपल्याला गृहिणींना स्वयंपाक करत असताना कुठेही भाजलंय, चटका लागलाय तर अशा वेळेस जर आपण इमिजिएट याचा गर जर त्या ठिकाणी लावला तर त्या स्त्रियांना तो आराम मिळत असतो. त्यानंतर केसांच्या विविध समस्या असतील, केस गळती होत असेल, केसांमध्ये कोंडा झालेला असेल तर अशा वेळेस जर आपण याचं ओरली सेवन केलं किंवा आपल्या केसांना जर लावलं तर त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होत असतो. तर हे झाले ह्या कोरफडीचे औषधी गुणधर्म. आता आपण बघूयात की कोरफडचं सेवन कोणी टाळावं. 12 वर्षाखालील मुलं असतील त्यांनी टाळावं, ज्यांना डायरिया झालेला आहे डायरियामध्ये टाळावं, त्यानंतर प्रेग्नन्सी म्हणजेच गरोदर अवस्थेत टाळावं आणि लॅक्टेटिंग वुमन म्हणजे स्तनपान करणारी मातेने सुद्धा टाळावं. तर हे होते कोरफडीचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.